आजच्या या युगातील मानव सुखात कधी कुणाला जवळ करत नाही आणि दुखात मात्र सर्वांची आठवण करतो, असे कटू सत्य वर्णन करणारी सुप्रसिद्ध कवी नरेश चव्हाण रचित कविता मागे वळून बघ. एकदा मागे वळून बघ, एकदा मागे वळून बघ, काय राहून गेलं आयुष्यात, काय काय झालं अन कसं झालं, कुणासाठी काय केलं, कुणासाठी काय केलं की जमलंच नाही. करण्यासारखं खूप होतं, करण्यासारखं खूप होतं, करणं सोडून दिलं. कितीदा वेळ येऊन गेली, कितीदा वेळ येऊन गेली, वेळच चुकली. नंतर करू म्हणता म्हणता तीही वेळ निघून गेली. ठरवलं होतं सारं मनासारखं करून घेऊ, ठरवलं होतं सारं मनासारखं करून घेऊ, पण जमलं नाही, थोडी चुकामुक झाली. जपली नाही नाती, जपली नाही नाती, जपली नाही माणसं, हवी तेव्हा हवी ती आपली नाही आली. काही सोडून दिली, काही सोडून गेली, काही सोडून दिली, काही सोडून गेली. जी जवळ होती ती कायमचीच दूर झाली. सुखात कधी कुणाला जवळ केलं नाही, सुखात कधी कुणाला जवळ केलं नाही, दुखात मात्र नको नको त्यांची आठवण झाली. जगून झालं बघून झालं, जगून झालं बघून झालं, कुणाचं काय गेलं, कुणाकुणाचं मनासारखं कुठं काय झालं. नाती गोती जीवाची उरलं नाही कोणी, पैशापायी काळीजच कसं सोडून गेलं. इथं कोणी कधी मागे वळून बघत नाही, इथं कोणी कधी मागे वळून बघत नाही. मोडलं घर आयुष्य पुन्हा संधी कुठं देत नाही. एक पाऊल पुढे एक मागे, एक पाऊल पुढे एक मागे असं होत जातं. सारे हिशोब व्याज इथं चुकतं केलं जातं.
काय होतं काय झालं, काय होतं काय झालं, सुख सारं वाहून गेलं. इतकं ओझं इतकं दुःख पेलता कुठं आलं. पुढे जाता जाता, पुढे जाता जाता मागे वळायला वेळ नाही. काळ कुणासाठी थांबत नाही, काळ कुणासाठी थांबत नाही. फेडावं लागतं सारं, कुणाचीच इथे सुटका नाही. जगणं म्हटलं की, जगणं म्हटलं की रोजचंच दुखणं आलं, रोजचंच दुखणं आलं, रोजचंच दुखणं आलं. धन्यवाद.